एक फेब्रुवारी देहबुद्धीच्या विस्मरणाकरिता नाम आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरणच हाच उपाय आहे परमेश्वराचा अंश प्राणीमात्राच्या ठिकाणी आहे खरं पण हे जाणण्याची बुद्धी मात्र मनुष्य प्राण्याच्याच ठिकाणी आहे पण त्याची अधोगती कशी होत जाते पहा जीव मुळात परमेश्वर स्वरूपच असल्यामुळे प्रथम तो म्हणतो मी तो म्हणजे परमेश्वरच आहे इथपासून घसरत तो म्हणतो मी त्याचा आहे आणि अखेर त्याचा माझा काही संबंध नाही इथपर्यंत तो खाली येतो याला कारण देहबुद्धीचा पगडा वाढत वाढत शेवटी देह, देह म्हणजेच मी अशी आपली पक्की भावना होते पण असे असले तरी मनुष्य अजांता का होईना पण खरे आहे ते ओळखल्यासारखेच बोलतो जसे एखाद्या इसमाचा स्नेही वारला तर लगेच तो इसम काय म्हणतो आमचे स्नेही गेले याचाच अर्थ समोर असलेल्या देहाला तो स्नेही समजत नसून त्यात असणाऱ्या चैतन्याला ईश्वरी अंशाला तो खऱ्या अर्थाने आपला मित्र समजतो म्हणजे अजांता का होईना आपण खरे तेच त्याच्या तोंडून बाहेर पडते असे असले तरी स्वतःच्या बाबतीत मात्र तो ही जाणीव कायम राखीत नाही आणि आपण म्हणजे देहच असे समजून तो वागत असतो याला कारण ज्याचा खरा मी आहे त्याचा विसर पडून देहबुद्धी बळकट होत गेली आता याला उपाय हाच की ज्या मार्गाने मी खाली कसरत आलो त्याच मार्गाने उलट वर जाणे तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे आता मी तो देहरूप बनलो आहे मी त्याचा आहे परमेश्वराचा आहे अशी जाणीव जागृत करणे याच जाणीवेची परमावस्था म्हणजे मी तोच आहे ही भावना होणे हे कसे साधावे तर ज्याच्या विस्मरणाने माझी ही अधोगती झाली त्याचे स्मरण करणे स्मरणाला उत्तम साधन म्हणजे भगवंताचे नाव म्हणजे नामस्मरणाचा ध्यास ठेवला की मी खरा कोण हे कळेल आणि स्वतःची ओळख होईल खरा परमार्थ हा असा अगदी सोपा आहे पण तो योग्य मार्गाने केला पाहिजे अगदी गाठ सोडवण्यासाठी कोणती दोरी ओढायची ते कळले पाहिजे नाहीतर जास्तच गुंतागुंत होते तसेच परमार्थाचे आहे मी कोण हे जाणले पाहिजे म्हणजे परमात्मा कोण हे आपोआप कळते स्वरूप आहे, एक दोघांचे एकच एकच म्हणजे दोघे आहेत परमात्मा निर्गुण तो आपल्याला ही नको का निर्गुण देहातीत व्हायला म्हणून देहबुद्धी सोडली पाहिजे कोणतीही गोष्ट आपण जाणतो म्हणजे जा आपल्याला त्या वस्तुरूप व्हावे लागते त्याखेरीज जाणणेच होत नाही म्हणून परमात्म्याला जाणण्यासाठी आपल्याला नको का परमात्मा रुपवायला यालाच साधू होऊन साधू ओळखावे शिव भूतवा शिवम यज